मान्य देशमुख साहेब अध्यक्ष महोदय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष इच्छितो अध्यक्ष महोदय आज आझाद मैदान इथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी आहे ते आज आझाद मैदान इथे आंदोलनाला बसलेले आहेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि मंत्री, मंत्री आणि सन्माननीय मंत्री मंगल प्रभात लोढाजी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी देखील त्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना निवडणुकीच्या दरम्यान एक शब्द दिला होता असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांना शासनाच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी काम देणार अशी एक आश्वासन निवडणुकीच्या काळामध्ये दिला होता आणि म्हणून त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत अध्यक्ष महोदय कायमस्वरूपी नियुक्ती मानधन वाढवणे व वा निमशासकीय कर्मचारी म्हणून मान्यता अध्यक्ष महोदय ह्या त्यांच्या मागण्या आहेत आणि आज ते आझाद मैदान इथं आंदोलन करतायत राज्यभरातून जवळपास दीड लाख हे युवक त्या ठिकाणी आंदोलन करतायत अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे साहेबांनी जे विषय मांडला मी या इथे क्लेरिफिकेशन करू इच्छितो मी किंवा सरकारमध्ये कोणाने कधीही या सांगितला नाही होता की हा परमानेंट करू त्यांना आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे त्यांचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी कमी पर्सेंट लोकांना तिथे जे आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्याने परमानेंट रोजगार मिळेल एक मोठी त्यांची एक अप्रेंटिसशिपची योजना हो आता आपण सुरू केली आहे की जी आस्थापना त्यांना नोकरी देईल त्याला वर्षभर त्याचा पगार हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून दहा हजार रुपयापर्यंतचा पगार आहोत आणि ही जी मुलं एकदा तिथे लागली त्याने चांगलं काम केलं तर तिथे लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं सगळे तर भाऊ गेले निघून पण बोललो लाडक्या भावाना पण आम्ही करणार देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता सहा हजार आठ हजार दहा हजार माझ्या पोरांना युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल कुठल्या सरकारने केलं होतं सांगा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नाही एका आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणार आहे एकदा शब्द दिला की मग पुन्हा मागे फिरणं नाही ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे धर्मवीर आनंदगे साहेबांची आहे शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका आणि म्हणून या एकनाथ शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याच काम मी केलेलं आहे हा मी आज आभार मानायला आलोय माझ्या लाडक्या बहिणींचे माझ्या लाडक्या भावांचे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे माझ्या लाडक्या ज्येष्ठांचे माझ्या लाडक्या तरुणांचे हा त्यापर्यंत लिमिट आहे तरी पण आपण सांगितला की ते तिथे बसल्या ते बोलून त्याने नक्की भेटू